नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडका Naresh Kamtekar Vlogs आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, गणपती बाप्पाच्या आगमनाची तारीख ही काही दिवसांनी नेऊन ठेपलेली आहे. जशी जशी गणपती बाप्पाच्या आगमनाची तारीख जवळ येते आहे तशी तशी प्रत्येक गावातील ज्या कार्यशाळा आहेत म्हणजे गणपती कार्यशाळा आहेत ह्या कार्यान्वित झालेल्या आहेत आणि अशीच एक कार्यशाळा आपल्या रामगडातसुद्धा आहे. तर मित्रांनो, आपल्या ह्या रामगडातील जे सुभाष पराडकर आणि त्यांचा मुलगा बाबू पराडकर आणि त्यांचा नातू ही कार्यशाळा पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या आहेत. तर मित्रांनो, चला या कार्यशाळेला आपण आज भेट देऊया. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चलो, तर मित्रांनो, बरोबर आपण आता आलेलो आहे ते म्हणजे पराडकर मूर्तिकला केंद्र. ते पण आपण रामगड बाजारपेठेतून जरा उतार आला आहे. तर चला, आपण आता तिकडे आलेलो आहोत आणि आता आपण ह्या कार्यशाळेत जाऊया. आपल्या ही कार्यशाळा ही घरातच आहे, त्याच्यामुळे तर चला. इथे जर तुम्ही बघाल तर मूर्ती लिपण्याचं काम चालू आहे आणि लिपण्याचं काम आपले जे मित्रमंडळी आहेत आणि ह्या आपल्या शाळेतले हे करतात. बरं, तुझं नाव काय आहे?
संदीप पराडकर.
तुला हे आवड म्हणून करतो, आजोबांच्या मदत म्हणून?
आवड म्हणून.
मित्रांनो, हे बघा, आपले सर्व छोटे मंडळी आहे ना, खूप ह्याची आवड आहे आणि त्याच्यामुळे आपल्या आजोबांना मदत करतायत ते. तुला पण आवड आहे रे?
हो.
हे आता मूर्ती लिपल्यावर किती वेळ लागतो तरी एक मूर्ती हे करायला रे?
अर्धा एक तास.
पूर्ण मूर्ती काढायला अर्धा एक तासात जाते.
हो.
मन लावून काम करता. तर मित्रांनो, हे आहेत सुभाष काका आणि ही जी मूर्ती शाळा आहे ही आपल्या सुभाष काकांचीच आहे. तर काका, तुम्हाला किती वर्ष आली तरी ही शाळा खोलून? हा का?
शाळा आता माका शाळा करून 50 एक वर्ष झाली.
मग जवळजवळ ही 50 वर्षापूर्वीची का त्याच्या आधी पण चालू होती का?
त्याच्या आधी वडिलांची माझ्या होती.
हां, म्हणजे पूर्वपारिक तुमची ही शाळा आहे.
शाळा होय.
मग जवळजवळ एक 70-80 वर्ष तुमची ही शाळा आहे, 70-80 वर्ष.
80 वर्ष, 80 वर्षाच्या पुढे.
तर मित्रांनो, तुम्ही बघाल तर ह्यांच्या बाबांची होती, आता हे सांभाळतात आणि ह्याच्या पुढची पिढी म्हणजे ह्यांचा मुलगा तो आता बाहेर गेला आहे, तो आता ही सांभाळतो आणि त्याच्या पुढची पिढी ही. तर मित्रांनो, अशी ही पूर्वपारिक चाललेली आपली ही मूर्ती शाळा ह्या गावोगावी चालू आहे.
आता ही तुम्ही जी माती वापरताय ती तुम्हाला विकत आणायला लागते.
विकत विकत.
ही मित्रांनो, ही जी माती आहे ही आता आपल्याला हे विकत आणतात. ही जवळपास भेटते का लांब कुठे?
लांब आहे.
म्हणजे आपल्या सिंधुदुर्गातच का बाहेर?
हो, सिंधुदुर्गात गोळवण.
ही का म्हणजे याची काय काय म्हणून आहे माती ही तरी? अरे काय म्हणतात मातीला काय?
मातीच.
तसं नाही, प्रकार असेल ना माती.
नको काढू नको.
तरी बघा, ही जी माती ही गावठी माती आहे, ही आपल्या सिंधुदुर्गात भेटते. आणि एक वेगळी एक पोत्याची माती स्पेशल आपल्याला गणपतीसाठी भेटते.
हो.
आणि ही आपल्या जवळपास असलेला गोळवण वगैरे ह्या साईडला ही माती भेटते. आपण आता नंतर ह्यांचा जो मुलगा आहे त्याच्याशी पण आपण बोलूया. पण हा पूर्वापारिक चाललेला हा आपला मूर्तिकाराचा जो व्यवसाय आहे हे चालवतात. आणि गणपती आता जवळजवळ एक महिन्यावर आलेलेच आहेत. आणि इथे जोरदार असं काम चालू आहे. आणि हा एक काथा, आपले जे सोडणं वगैरे असतात ना त्याच्यापासून हा बनवलेला काथा आहे. आणि हा काथा बघा इथे लावण्याचं काम चालू आहे. याचं कारण काय रे, हे काथा बिथा पण लावतो?
गणपती घट्ट धरून राहतो म्हणजे माती नरम असली ना मजबूती येते,
हा, म्हणजे त्याला थोडक्यात मजबूती येते त्याला. ओके,
माती सोडत नाही.
हां हां, हा बघा, या काथ्यामुळे ह्या गणपतीला एक मजबूती येते. हा जो काथा लावलाय ना त्याच्यावरती परत एकदा माती येते वाटतं. आणि आपल्या सिंधुदुर्गात जास्त ते की मातीचेच गणपती असतात, प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे क्वचित गणपती असतात. पण आता ते फॅड पण आता चालू आहे ना प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा. आता हे जे पार्ट एक एक तयार करून घेतलेले आहे, आता हे एकमेकाला लावतायत बघा. ह्याला प्रत्येकाला खाचे असतात, हे बघा.
आणि ह्याला परत आता इथे
या त्या भारी.
हात घाला पडा.
आणि आता हा जो पाठचा जो भाग होता तो आता परफेक्ट लावलेला आहे त्यांनी.
बाहेर जाता.
जरा बाहेर जाता त्याच्या ह्यो सांगतलो रे बरोबर.
ये बस, हा बस, आता ये. नाही
नाही बरोबर परफेक्ट बसला. जड आता मी.
तर मित्रांनो, मगाशी जे साचे आपण लिपून जे आहे पूर्ण जॉईंट केले, ते साच्याचा एक एक पार्ट आता काढण्यात येतो आणि आता हा पूर्ण गणपती आपल्यासमोर निघेल बघा.
नाही नाही, जड आहे.
असं मी काय तर बघतो. तो खाली तो.
काय रे म्हणजे?
बाबू पुढे हात हात घाल. करतो. लय नको असा.
आता ह्याचं फक्त सोंडेचं काम राहिलं ना, सोंड आणि हात.
सोंड मी हात.
ते आता हातीच करणार का साच्यातूनच करणार?
साच्यात सोंड हाती.
आता हा साच्यातून आपला गणपती निघालेला आहे. आता फक्त आता ह्याचं सोंडेचं आणि हाताचं काम काय, त्याच्यानंतर मग फिनिशिंग वगैरे आणि त्याच्यानंतर कलर, त्याच्यानंतर असे गणपती होतील. काकांनी आपल्याला चहा आणली आहे. हे घे. हे घेतलीस रे, कुठे गेला रे? पळाला. हे तुम्हाला घे.
प्रार्थना. आणि मस्तपैकी पावसात एक गरम गरम चाय.
तर मित्रांनो, हे आहेत आपल्या सुभाष पराडकरांचे चिरंजीव बाबू पराडकर आणि आता हे ह्या शाळेची कार्यभार सांभाळतात आणि अतिशय चांगले चांगले ह्याने आता गणपती बनवलेले आहेत आणि अतिशय सुंदर असं रंगकामसुद्धा असतं. आपण रंगकामाचा व्हिडिओ हा नंतर दाखवूया. तर सुंदर बघा.
हा कधी काढला? आत्ता काढलाय काय हा?
होय.
हा. तर मित्रांनो, हे आहेत.
होय होय, सिंगल आतो ना.
आणि हा जो गणपती आहे चंद्राचा बघा, सुंदर असा आहे. हा साचा वगैरे ह्याला काय वापरलेला ना, हा पूर्ण हाती केलेला गणपती आहे. म्हणजे काही काही जण त्यांना फोटो वगैरे आणून देतात, त्या फोटोप्रमाणे त्यांना बनवून द्यायला लागते. मग त्या प्रकारचे साचे आपल्याकडे उपलब्ध नसल्यामुळे हाती बनवायला लागतात. आणि बघा, सुंदर असा हाती गणपती बनवलेला आहे. आणि इथे बघा, नागपंचमीची इथे तयारी चालू आहे. आता नागपंचमी जवळ आले, हे नागोबा आता इथे रंगवून तयार आहेत. आता ह्याला फक्त सर्व डोळे वगैरे सर्व काढायचं आहे.
तर बघितलात मित्रांनो, आपण आज पराडकर मूर्तिकला केंद्र आपण रामगडमध्ये आज आपण भेट दिली. तर मित्रांनो, प्रत्येक गावागावात अशा कला केंद्र आहेत, तर नक्की तुम्ही तिथे आवर्जून जा आणि आपल्या स्थानिक कलाकारांना प्रोत्साहन द्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर बाय बाय.